सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे पाच एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग मनीषानं तिच्या सासूला कुंकू पुसून इमोशनल ब्लॅकमेल केलं आणि ती गरीब माऊली घाबरली. आणि मनीषानं मम्मीला फोन करून हे सगळं फार अभिमानानं सांगितलं. आणि मम्मी म्हणाली, बरं केलंस, त्यांना तसंच पाहिजे. आता तरी घरचे त्याला तुला न्यायला लावतील आणि अजिबात तू घाबरू नकोस. आणि जीव द्यायची तर फक्त धमकी द्यायची, पण जीव मात्र द्यायचा नाही, समजलं का? आणि सुनेचा छळ करता म्हणून केस करीन अशी सुद्धा धमकी तू त्यांना दे, म्हणजे ते वटणीवर येतील. आता हिची नालायक मम्मी शिक्षिका होती, पण एकही गुण शिक्षिकेचा हिच्यात नव्हता. लेकीला सासरी कसं वागावं हे सुद्धा तिला शिकवता येत नव्हतं. शिक्षक नावाच्या पेशाला ही काळीमा फासणारी होती. आणि म्हणून सगळ्यात जास्त वाईट वाटायचं की तिच्या विद्यार्थ्यांना ती काय शिकवत असेल. तिच्या हाताखालून जाणाऱ्या प्रत्येक पिढ्या अशाच बर्बाद होणार होत्या. आणि अजय परत आला आठ दिवसांनी आणि आल्या आल्या मनीषानं त्याच्याकडे बघितलं सुद्धा नाही, तशीच झोपून राहिली. त्याचे आई वडील, बहीण तेही छोटं बाळ घेऊन शेतात गेली होती. मग तोही आला तसा कपडे बदलून शेतात गेला आणि ती चिडली. मी इतकी गरोदर आहे, पण याला कशी आहेस इतकं पण यानं मला विचारलं नाही, म्हणून तिला राग आला. मग त्याची आई शेतात त्याला म्हणाली, अजय तू तिला घेऊन जा बरं, तुझ्या जेवणाची सोय होईल. अजय म्हणाला, आई ती गरोदर आहे, मग ती एकटी तिथं कशी राहील, दिवसभर मी नसणार तिच्याजवळ. आई म्हणाली, तिची तयारी असेल तर तू तिला घेऊन जा, तशी इथं तरी काय करते ती म्हणा, उगीच कविताशी भांडत बसते. तिच्या मनासारखं जर झालं तर कदाचित ती शांत होईल आणि नीट वागेल. मग अजय म्हणाला, ठीक आहे. मग त्यानं घरी आल्यावर मनीषाला विचारलं, तू एकटी दिवसभर राहशील का तिथं? तर मनीषा म्हणाली, मी राहीन एकटी, त्यात काय तेव्हा. मग अजयचा नाईलाज झाला आणि तो तिला न्यायला तयार झाला आणि रूम बघू लागला. मग तरी त्यानं दीड एक महिना रूम भेटत नाही असं कारण सांगून तिला इथंच ठेवली. तिला गोड बोलायला लागला. मग त्यांच्या घराशेजारी पाच एकर जमीन विकायला निघाली आणि अजय ती जमीन घेण्याच्या नादी लागला, कारण समोरची पार्टी नडलेली होती, त्यांना रोख पैसे हवे होते. आणि अजयने लगेच ती जमीन घेतली स्वस्तात आणि ती कविताच्या नावे केली. आणि मनीषाचं डोकं फिरलं. ती म्हणाली, माझ्या नावे जमीन का केली नाही? अजय तिला समजावत म्हणाला, अगं हा दोन नंबरचा पैसा आहे, तुझ्या किंवा आईच्या बापाच्या भावाच्या नावे करून चालत नाही, माझी नोकरी धोक्यात येईल चौकशी झाली तर. मग ती म्हणाली, मग माझ्या भावाच्या किंवा मम्मीच्या नावे का केली नाही जमीन? आता तुमची बहीण ही सगळी जमीन लुबाडणार.
आधीच ती खूप गरीब आहे, भिकारी आहे, म्हणून तुम्ही तिला जमीन घेऊन दिली ना? अजय म्हणाला, असं काही नाही, तू गैरसमज करून घेऊ नकोस. तरी ती ऐकत नव्हती. मग ती गरोदर असूनही तिच्या शिक्षिका असलेल्या आईने शिकवल्याप्रमाणे विहिरीत उडी मारायला निघाली आणि म्हणाली, आत्ताच्या आत्ता वेगळं राहा आणि ती जमीन माझ्या माहेरच्यांच्या नावे करा, नाहीतर मी जीव देणार आणि तुमचं बाळही मरेल. आणि आता आई वडील घाबरले, पण अजय विजय म्हणाले, जा जा मार उडी, जमीन आमची आणि तुमच्या माहेरच्या लोकांच्या नावे करायची काय गरज आहे? ती म्हणाली, पण नंदेनं ती परत नाही दिली तर? अजय म्हणाला, माझी जमीन आहे, ती कोणाच्या नावे करायचं हे मी ठरवणार, आणि नाही तर नाही दिली परत, माझी बहीण आहे ती, राहू दे तिला. तसं मनीषाला नंदेचा फार राग आला आणि ती तिला घरातून तिच्या मुलासह बाहेर खेचून ओढायला लागली आणि इथून चालती हो असं म्हणाली. मनीषाला कुठल्याच गोष्टीचा धीर नसायचा. तिला एखादी गोष्ट लगेच हवी असायची आणि तिच्या मनासारखं नाही झालं की नुसती तमासगिरणीसारखी नाचायची. लग्नाला निदान दोन तीन वर्षे होऊन द्यावीत आणि मग रंग दाखवावेत असंही तिला वाटलं नाही. लग्न झालं आणि दुसऱ्या दिवशीपासून तिने तिचे रंग दाखवायला सुरुवात केली होती. आणि अजयने पुन्हा तिच्या कानाखाली वाजवली आणि म्हणाला, आत्ताच्या आत्ता इथनं चालती हो, नाहीतर जीव दे. आता अजय जातानासुद्धा त्यांचं भांडण झालं होतं आणि आठ दिवसांनी जेव्हा घरी आला तेव्हाही त्यांचं भांडण चाललं होतं. आणि आत जाता येताच नव्हे तर मधले आठ दिवससुद्धा ती त्याच्याशी भांडण करत राहायची. अजयला तर तिचं तिचं तोंडही बघायला नको वाटायचं. आणि लग्न झाल्यावर काही महिन्यातच त्यांच्या संसाराची ही अवस्था होती, तर अजून अख्खं आयुष्य कसं जाणार होतं त्या दोघांचं एकत्र, हे एक कोडंच होतं. मग तो तिला म्हणाला, तू मेलीस तरी चालेल, पण तुझ्या मनासारखं इथं करायला आम्ही रिकामं नाही, कारण तुला चिमूटभरसुद्धा अक्कल नाही आणि तू मला शिकवायला जाऊ नकोस. तुला इतकी अक्कल असती तर सासरच्या लोकांशी, नातेवाईकांशी, शेजाऱ्या पाजाऱ्यांशी कसं बोलायचं याचे तुला मॅनर्स असते. आणि आता विजय म्हणाला, वहिनी, मरायच्या धमक्याला कोणाला देता? तुमच्यासारखी असली आक्रस्ताळी बाई आमच्या घरात आहे. आमच्याही चार चुलत्या आहेत आणि त्यातल्या दोघीजणी वेगळं राहण्यासाठी असलंच नाटक करून बसल्या होत्या. जीव देईन, आम्हाला वाटून द्या आणि अशी धमकी देऊन त्यांनी वाटून घेतलं होतं. पण जीव द्यायला त्या विहिरीकडे पळायच्या, पण विहिरीमध्ये गुडघाभर पाणी असायचं आणि थोड्या पाण्याची विहीर बघून तिकडे मरायला पळायच्या. जास्त पाण्यानं भरलेल्या विहिरीकडे जात नव्हत्या त्या. आणि ही सगळी नाटकं आणि त्याची तयारी अजय विजयचा चुलता आणि चुलतीने रात्रभर एकत्र बसून केलेली असायची. ते बायकोला सांगायचे असं नाटक करायला, तर असल्या अजय विजयच्या चुलत्या होत्या. अजय विजयची आई ऊस तोडणीला असायची आणि यांनी मात्र शेळ्या केल्या, जनावरं केली, कोंबड्या केल्या आणि सगळा पैसा माहेरी दाबून ठेवला. आणि ऊस तोडणीवरून अजय विजयचे आईबाप आले आणि लगेच मरायची धमकी देऊन वाटणी मागितली. वाटणी करताना जे दिसलं तेच वाटून घेतलं. मग वाटणी झाली तेव्हा त्यांच्याकडे काहीच नव्हतं. पण वाटणीच्या दुसऱ्या दिवशीच त्यांचं घर शेळ्या, कोंबड्यांनी भरलेलं दिसायला लागलं. माहेरवरून सगळं परत आणलं. त्यांनी चक्क अजय आणि विजयच्या आईबापाला फसवलं होतं. अजय विजयच्या बापानं तर त्याच्या आईचं मंगळसूत्रसुद्धा कर्जामध्ये घालवलं होतं. आणि विजयने तर चुलतीला झिपऱ्या पकडून हाणली होती. आणि त्यांच्या चुलत्यांचे भन्नाट किस्से आपल्याला पुढे ऐकायला मिळतीलच. आणि मनीषा ही जी नाटकं करत होती ती सगळी आधीपासून त्यांनी बघितली असल्यामुळे अजय विजय घाबरले नाहीत. आणि हिच्यासारखी स्वार्थी बाई कधीच मरत नसते हे चांगलंच माहीत होतं त्या दोघांना. कारण मनीषाचा आता नाईलाज झाला आणि ती शांत बसली. आणि मग आई म्हणाली, अजय तू घेऊन जा बरं तिला. अजय म्हणाला, नालायक बाई, लगेच गरोदरसुद्धा राहिली, नाहीतर हिला आत्ताच्या आत्ता मी घटस्फोट दिला असता. कोणत्याच गोष्टीचं सुख नाही हिच्याकडून. आता पैसा येतोय तर ही लालची बाई डोक्याला ताप देते. अजय सुट्टीनिमित्त दोन दिवस घरी आला होता आणि सगळे शेतात काम करत होते. फळबाग लावायचं काम सुरू होतं नवीन शेतात आणि अजय विजय खड्डे घ्यायचं काम करत होते. आणि हिला वाटायचं की सगळे बाहेर आहेत म्हणून अजयने आता दरवाजा लावून माझ्यापाशी बसावं, म्हणून तिनं दिवसाढवळ्याच पोटात दुखायचं नाटक करून अजयला जवळ बोलवून घेतलं आणि दार लावून म्हणाली, थांबा ना माझ्याजवळ, मला तुम्हाला जवळ घेऊन बसावं असं वाटत आहे. अजय तिला झिडकारत म्हणाला, तुला लाज वाटते का? बाहेर तिकडे सगळे काम करतात शेतात आणि तुला सावलीला बसायचं तर तू बस, पण मलाही बसण्याचा आग्रह करू नकोस. आणि मग ती म्हणाली, तुला माझ्यापाशी बसायचं नाही मग तुझ्या आईजवळ जाऊन निजायचं आहे का? कशाला साहेब झालाय काय माहीत, टिंबटिंबमध्ये माती जाईपर्यंत कामच करतो. आता याला रुबाबात राहायला जमतच नाही. अजयला तिचा राग आला आणि तो म्हणाला, तुला जर माझ्यासोबत राहू वाटत आहे तर चल तू शेतात आणि बस तिथं. तर ती म्हणाली, मला ऊन लागतं, मी नाही येणार. माझ्या नशिबाने माझा नवरा जॉबला आहे, मग मी का शेतात काम करू, तुम्हीच इथे बसा. अजय म्हणाला, माझ्या आईचा मुलगासुद्धा जॉबला आहे, मग तरीही ती का सावलीत बसत नाही? मनीषा उलट भांडत म्हणाली, आयतं बसून खायला मुलगा नाही नवरा जॉबला असावा लागतो, समजलं का? आणि अजय म्हणाला, तिने मला जन्म दिला आहे, तू जन्म दिला आहेस का? तर मूर्ख बाई म्हणाली, हो मीच जन्म दिला आहे तुम्हाला. आता बोला.
आणि अजयने तर आता डोकंच पकडलं. खरंच मूर्ख रे मूर्ख, एक नंबर मूर्ख. हिच्याशी वाद घालणाराच मूर्ख ठरेल असं त्याला वाटलं. या बाईचा ना टाईपच वेगळा होता. मग त्यानं कितीही शिव्या घातल्या तरी दात विचकत त्याला हाताला पकडायची आणि निर्लज्जपणे त्याला जवळ ओढून बसा म्हणायची. तो म्हणाला, मला इथं बसायला जमणार नाही. आणि ती दार लावायची. तू एकटीच बस आणि तुझी आई निजव इथेच सावलीत आणि घरच्यांना खूप ऊन लागतंय, जरा लिंबू सरबत करून दे, मी घेऊन जातो, असं अजय म्हणाला. आता तिनं लिंबू सरबत केला आणि म्हणाली, फक्त आपल्या दोघांसाठी मी केला. साखर काय फुकट येते का? घरात आधीच चार चार वेळा सगळेजण चहा पितात आणि दहा किलो साखरसुद्धा घरात पुरत नाही. अजय म्हणाला, तू तुझ्या माहेरावरून पैसे घेऊन येतेस का साखर आणायला? आमचं आम्ही बघून घेतोय, तू फक्त सांगितलं तेवढं कर. आणि ती म्हणाली, मी करणार नाही. तुम्हाला सरबत प्यायचं असेल तर प्या, नाहीतर जा. आणि अजय रागात निघून गेला आणि हलकटबाईनं दोन ग्लास सरबत पिला. अशी त्याला त्रास द्यायची. त्याच्याविषयी तिच्या मनात प्रेम होतं की नाही हेही दिसत नव्हतं. आणि आता सासूचं सासऱ्याचं तर ऐकत नव्हतीच. सासऱ्यानं पाणी मागितलं तरी तशीच बसून राहायची, त्याच्याकडे बघतही नसायची. पण आता नवऱ्याचा सुद्धा एकही शब्द ती ऐकना झाली. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा दात विचकत म्हणाली, मम्मीनं बोलावलं आहे आमरस खायला, आपण कधी जायचं? आणि अजय म्हणाला, तुझ्या माहेरचं आता मी नावसुद्धा काढणार नाही आणि तिकडे येणार नाही. आणि इतकी अक्कल नाही की आपल्या मुलीला जरा संस्कार शिकवावेत. आणि मग लगेच मनीषासुद्धा म्हणाली, तुम्ही माझ्या माहेरी येणार नाही, मग मी का तुमच्या घरी राहायचं? अजय म्हणाला, तुला नांदायचं आहे की नाही? का मला नांदवायला नेणार आहेस आता तुझ्या घरी? तिचं येथूनच तुझं घर माझं घर असं सुरू होतं. आणि जेव्हा ती स्वतंत्र बंगला बांधणार होती ते आपलं घर असणार होतं. मग ती म्हणाली, तुमची बहीण कशी इथे राहते तसं मी सुद्धा माहेरी गेली तर काय हरकत आहे? अजयनं तिला शिवी दिली आणि तिचा विषयच सोडून दिला. आणि मग ती सध्या तरी शांत बसली. मग तिची मम्मी म्हणाली, रूम मिळेपर्यंत जरा शांत बस. मग आता अजय आणि विजय दोघंही भावांनी ठरवलं की हिची चांगलीच गोड बोलून शेतात खोड मोडायची. कारण नंदेच्या नावावर असलेल्या शेतातला ती म्हणायची, माझं शेत हिच्या नावावर आहे, माझं शेत हिच्या नावावर आहे. आणि शेतात काम करायची वेळ आली की मात्र हिला मरण यातना व्हायच्या. मग विजय म्हणाला, वहिनी तुमचं शेत आहे ना, मग त्या शेतात खड्डे काढायचे आहेत, चला की जरा काम करू लागा आणि ऊन कसं लागतं ते तरी बघा.
मग विजयची आई म्हणाली, अरे राहू दे, ती गरोदर आहे. अजय म्हणाला, गरोदर आहे म्हणजे इतके काही झेंडे गाडले नाहीत तिनं. तू सुद्धा मी पोटात असताना नऊ महिने शेतात होतीस, विहिरीत खोदण्याचं काम करत होतीस आणि दगडाच्या पाट्या उचलत होतीस. कविता सुद्धा कष्टच करत होती डिलिव्हरी होईपर्यंत. मग हीच काय इतके नखरे करत आहे जगामध्ये एकटी गरोदर असल्यासारखी? आता अजय विजयला त्या माऊलीच्या कष्टाची जाण होती म्हणून बरं. जर मुलंही सुनाचं ऐकून तसंच वागली असती तर त्या बिचारीचे काय हाल झाले असते. आणि मुलांनी नका का सुखात सांभाळना, पण इतकं बोलली तरी तिला कष्टाचं चीज आणि त्यांना जन्म दिल्याचं सार्थक वाटलं. अजय आणि विजयने तिला गोड गोड बोलून थोडंसं शेतात नेलं. अजय म्हणाला, तू काम केलंस तर लगेच तुझ्या नावावर शेत करेन. आणि लालची बाईला लगेच खरं वाटायचं आणि ती सुद्धा ते दोघे गोड बोलतात म्हणून थोडं काम करायला गेली आणि लगेच कंबर धरून बसली. आज तिची चांगली जिरवली होती त्या दोघांनी. विजयनं तर तिला कसलीच खाली बसू दिली नाही. सतत वहिनी वहिनी करून गोड बोलायचा आणि काम करून घ्यायचा. आणि होय हो वहिनी, तुमची मावस बहीण खरंच गुणानं चांगली आहे का हो, का तुमच्यासारखीच आहे? असं विजय तिला टोमणा मारत म्हणायचा. आणि तिला काहीच कळायचं नाही. तिला वाटायचं की आता विजय खरंच मावस बहिणीसोबत लग्न करेल. म्हणून ती विजयचं ऐकायची आणि त्याच्यासोबत काम करायची. अजयला द्यायची सोडून. अजय मात्र विजयच्या या क्लुप्तीवर जाम खुश व्हायचा. आणि विजय मात्र महाबनेल होता. तो तिला म्हणायचा, होय हो वहिनी, तुमची मम्मी फार हुशार आहे हो. नाही म्हणजे नोकरी करतात म्हणून विचारलं. आणि ती येडी बावळट खुश होऊन म्हणाली, भाऊजी माझी मम्मी सातवी शाळा शिकली आहे त्या काळात आणि लगेच नोकरीला लागली. आणि विजयसुद्धा म्हणाला, वहिनी मग ते सातवीत सात वेळा फेल झाल्या होत्या का, जशा तुम्ही दहावीत दहा वेळा फेल झाला, आणि मग तुम्ही त्यांच्यासारख्या सर्व्हिसला कशा नाही लागल्या? आणि अजय म्हणायचा, अरे ही सर्व्हिसला असती तर मग काय बघायलाच नको, घर विकायला नेलं असतं तिनं आपलं, तेही कवडी मोलानं. आणि काय गं म्हणे, एका लाखावर किती शून्य असतात माहीत आहे का? आणि त्या मूर्खाला काहीच माहीत नव्हतं, तरी किती शायनिंग मारायची हे बघायलाच नको. आता इतके टोमणे मारले तरी तिला कळत नसायचं. खरंच ते बावळट होतं. गोड बोललं की लगेच भाळायची आणि ते मसरू गोडसुद्धा बोलायचं, पण काही खटकलं की लगेच वाकड्यातसुद्धा शिरायचं. आणि मग आज ती जाम कंटाळली होती. रात्री जेवण झालं की लगेच रूममध्ये नणंद तिच्या लहान मुलाला घेऊन झोपेल की काय म्हणून तिनं आधी अंथरूण टाकलं आणि अजयला म्हणाली, आज खोलीत आपण दोघे झोपूया, नणंद बाहेर झोपेल. अजय म्हणाला, अगं तिचं लहान मूल आहे, गारठ्यात झोपून ते आजारी पडलं तर?
ती म्हणाली, एका दिवसानं काही होत नाही. काही आजारी पडत नाही एका दिवसानं. तुम्ही माझ्यासोबत झोपायला या. आणि नणंद गुपचूप बाळ घेऊन बाहेर झोपली. सासू तिच्या शेजारी झोपली. अजयला हे आवडलं नाही. त्यानं नंदेचा मुलगा उचलला आणि घरात घेऊन झोपला आणि नणंदसुद्धा त्याच्यासोबत मग नाईलाजानं घरात येऊन झोपली. आणि मनीषाला खूप राग आला आणि तरीही ती मनात म्हणाली, याला सतत उरावर घेऊन पडायला बहीणच लागते. हा कधी बायकोचा विचार करणार आहे कुणास ठाऊक. आणि आता पुन्हा तिच्या माहेरची बोकडाची जत्रा होती. पुन्हा सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण दिलं, मुलीच्या सासरचे आहेत म्हणून. आणि कविता म्हणाली, आपण येणार नाही बाबा. विजय म्हणाला, आपणही येणार नाही. पण आता अजय आणि आई मात्र गेलेच. पाहुणे होते ना, मान तर राखलाच पाहिजे म्हणून. आणि तिच्या दोन्ही वहिनी जेवायला बसल्या होत्या आणि मनीषा मटण चोखायची, बाजूला फेकायची, मटण चोखायची आणि बाजूला फेकायची. आणि तिची मम्मी म्हणाली, अगं तायडे, अशी का गं फेकतेस मटण, नको गं टाकू असं. म्हणून तिने ते उचललं आणि तिच्या सुनांना खायला द्यायला लागली. तशा सुना ताट उचलून पळाल्या आणि म्हणाल्या, मम्मी आमचं जेवण झालं. आणि बिचाऱ्यांनी भूक होती तरी निम्म्या जेवणातच हात धुतला. आणि हे सगळं पाहून अजयच्या आईला किळस वाटली. आणि वरून तिची मम्मी सुनांना म्हणाली, माजल्यासारख्या खाऊन खाऊन करत आहेत म्हणून नाश करतात अन्नाचा. आता नाश तर हिची मुलगी करत होती. सुनांना सुद्धा ते पटत नव्हतं. नंदेचा राग यायचा, पण आता काय करायचं. नवरे सासूच्या ताब्यात होते ना, बोलायची परवानगी नव्हती. स्वतःच्या मुलीला सासूला वाटेल तसं बोलायला सांगायची, पण स्वतःच्या सुनांना मात्र धाकामध्ये ठेवायची. उंचीला तर ती खूपच कमी होती आणि विजयनं तर तिचं नाव दीड फुटी असंच ठेवलं होतं. भाऊ दीड फुटी काय म्हणाली हो, असं चक्क तो मनीषा देखत म्हणायचा आणि त्या मूर्खाला काहीच कळत नव्हतं. आणि अजय आणि विजय दोघं खूप हसायचे. आणि आता शेवटी अजय ते संकट सोबत घेऊन गेला. मनीषाचा जीव भांड्यात पडला आणि आता मस्तपैकी राजाराणीचा संसार सुरू झाला. पण तिथे तरी ती सुखात असेल का हो? अजिबात नाही. तर तिथे जाऊन तिने काय करामती केल्या हे बघूया पुढच्या एपिसोडमध्ये. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा.